लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी नाव हो सांगा तुम्ही काय नेमकी घटना वेगळी आणि तुमचं काय म्हणणं आहे असलं माझ उद माझ्या मुलाचं नाव आहे विजय रचना विजय टेंका नोटे त्या माझ्या तीन मुलांचा कदा अपघात झालाय असा मला मला संशय पण माझ्या या लहान बाळाला नाही मिळावं म्हणून मी इथपर्यंत आली काय सांगते तुम्हाला संशय काय घटना घडली तुमच्यापर्यंत काय आली आमच्यापर्यंत कशी घटना आली तुमची तिने पण बाळ आम्हाला तळ्यात व्यक्तीचा फोन आला पण आम्ही तिथं पर्यंत त्यांनी काय केलं अम्बुलन्स मध्ये आणलं क्वाटर्सला नेऊन तिथं त्यांनी ठेवलं मग आम्हाला त्यांनी सांगितलं आमची तक तिथं कोणीच घेतलेली नाही तुम्हाला काय संशय आहे आम्हाला हाय की असं की आमच्या मुलाचा आणि आमच्या बारक्या बाळाचा संशय आज तुम्ही पोलिसांना भेटला काय बोललं त्यांच्यासमोर तर त्या पोलिसाची माझी नाही मी त्यांच्या समोर पण गेली नाही आणि ते मला पण बोलले पण मी माझ्या मुलाच्या माझ्या नाती नात्याच्या ह्याच्यातच होते त्यांच्यापर्यंत गेली नाही मला कुणी विचारलं सुद्धा नाही की काय बघू बघूशानी माझं काळीच फाट मी खुलाशी बोलायची होती फोन होत तिथं माझी सगळे नातेपर्यंत कुणाला सांगायचं मी बघुईशैनी मला काय सुधार शेत होत आणि तुला असं सा सशी वाटत की माझ्या हे तीन माणसाचा घात जात आहे कशामुळे तुम्हाला काय म्हणणं होती काय नव्हतं कोणी नव्हते नवराबाई किंवा दोन कोण होत एक वर्ग त्यांच्यासोबत राहायचं आणि एक वर्ग शाळेला जायचं ते कुणाच्या शेतात घडलं कुठे घडली घटना नक्की आणि काय तुम्हाला तुम्ही सांगा काय नक्की प्रकार घडलेला वाटतं अधिकाऱ्यांना भेटून काय काय नक्की तुम्हाला संशय आज तुम्ही अधिकाऱ्यांना भेटला त्यांना काय सांगितलं काय तुमची काय मागणी काय नाही माझ्या नाताला नाही मिळवून द्या मला काय सुधार माझ्या बाळाला नाही मिळवून द्यावी करून आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा